श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती की उद्या अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाला आपण बऱ्याच वस्तू बुक करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे की आपण काय बुक करायचं, काय म्हणजे काय आपल्याला नवीन वस्तू घ्यायची आहे, कुठली नवीन वस्तू घ्यावी, त्यानंतर सोनं घ्यावं की नाही घ्यावं किंवा काय वस्तू घ्यावी हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे आणि कुठली वस्तू नाही घ्यावी हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर बघा, सर्वप्रथम आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये सॉरी सर्वप्रथम अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण नवीन वस्तू जी काही घेतो, आपण कुठली वस्तू जो काही घेतो त्याचं एक कारण असतं की अक्षय तृतीयेला जी काही आपण वस्तू नवीन घेतो ती आपल्याला विकायचं काम पडत नाही. हे असं पुरे जुने लोकांचं म्हणणं आहे आणि ते आम्ही पण अनुभवलेलं आहे. अक्षय तृतीयेला घेतलेली वस्तू कधी पण आपल्याला विकायचं काम येत नाही किंवा खराब होत नाही, जास्त करून म्हणजे खराब होत नाही. त्याचे एक आम्ही पण घेतलेला आहे अनुभव. तर आपल्याला सुद्धा काही घ्यायचं असेल तर आपण अक्षय तृतीयेला घ्या. उदाहरणार्थ सोनं घ्यायचं असेल, काही बुक प्लॉट बुक करायचा असेल, फ्लॅट बुक करायचा असेल, गाडी बुक करायची असेल तर हा दिवस आपल्यासाठी अतिशय उत्तम दिवस आहे. याच्यासारखा उत्तम दिवस आपल्याला कुठेही मिळणार नाही. वर्षातून एक दिवस हा अक्षय तृतीया म्हणजे इतर पाडवा आपण जे साडेतीन मुहूर्त आहे ते तर असतंच, दसरा पाडवा, गुढीपाडवा, त्यानंतर दिवाळीचं पाडवा हे आणि अक्षय तृतीया हे तर आपला असतंच साडेतीन मुहूर्त. परंतु साडेतीन मुहूर्तामधला हा जो आहे अक्षय तृतीया हे अतिशय म्हणजे त्याही सर्वात जास्त पुण्यकारक आणि सर्वात जास्त शुभ असतं. फक्त ह्या दिवशी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे आपण काय करायचं आणि काय नाही करायचं. तर बघा, आता आपण त्या दिवशी गाडी बुक करू शकतो, घर बुक करू शकतो, फ्लॅट बुक करू शकतो, प्लॉट बुक करू शकतो किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही खरेदी पण करू शकता. हे तर खूप चांगलं आहे, तुम्ही जर खरेदी केलं तर खूप चांगलं आहे ते, तर तुम्ही खरेदी पण करू शकतात. त्यानंतर घरात काही वस्तू असेल त्या आणू शकतो, सोनं घेऊ शकतो, सोनं चांदी घेऊ शकतो किंवा मौल्यवान कुठली पण मौल्यवान वस्तू घेऊ शकतो. आपण हे असं सगळं घेऊ घेऊ शकतो. हे आपल्याला अनंतपटीने किंवा हे जास्त दिवस दीर्घकाळ टिकणाऱ्या वस्तू असतात. ह्या दिवशी घेतलेल्या वस्तू आपल्या दीर्घकाळ टिकतात, कधीही विकायची गरज पडत नाही किंवा त्यापासून आपल्याला नुकसान तर होत नाही, फायदाच होतो. समजा काही तुम्हाला एखादं बिझनेस ओपन करायचा असेल तर कुठलं दुकान वगैरे, तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय चांगला दिवस आहे. तर जो काही जोही व्यक्ती अक्षय तृतीयेला एखादं दुक म्हणजे कुठलं करायचं असेल ओपन आणि तर तुम्ही ज्या दिव जोही व्यक्ती अक्षय तृतीयेला करतो त्याचं दुकान भरभराट चालतं. त्या दुका त्या दिवशी सॉरी त्याचं दुकान हे चांगलं चालत असतं, म्हणजे त्याच्या दुकानात बिझनेस चांगला होत असतो, त्याचे कस्टमर जास्त येत असतात त्याला. तर म्हणून अक्षय तृतीयाला आपण कुठलाही बिझनेस ओपन करण्यासाठी अतिशय प्रभावी किंवा उत्तम दिवस आहे. तर त्यानंतर आपल्याला अक्षय तृतीयेला आणखी एक करायचं आहे की सेवा तर करायची आहे, सेवाचं आपल्याला तेच आहे, से म्हणून सांगते वस्तू घेण्यापेक्षा सेवा घेणं करणं खूप म महत्त्वाचं आहे. तर आपल्याला ते पण करायचं आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आपण छोट्या मोठ्या वस्तूसुद्धा आपण त्या दिवशी घेऊ शकतो, कारण की प्रत्येकाची ऐपत तशी मोठ्या वस्तू घेण्याची नसते. आणि गरीब असतो त्याला सुद्धा वाटतं, मग त्याने छोटी का होत नाही वस्तू त्या दिवशी घेऊ शकतात. तरी जास्ती छोटी तुमच्या तुमच्या ऐपतीनुसार आपण वस्तू घेऊ शकतात. तर आपण तशानुसार जसं असेल आपलं शक्य तसं आपण घ्या, कारण की अक्षय तृतीयेला घेतलं की आपल्या वस्तूत वाढ होते, आपल्या याच्यात वाढ होत असते. त्यामुळे आपण काहीतरी थोडंफार त्या दिवशी खरेदी करा. आणि ज्याला काहीच जमत नाहीये, काहीच घेऊ शकत नाही तो, त्याने एक मिठाचा मिठाची बॅग जरी आणली तरी त्याच्या घरात लक्ष्मी, कारण की मीठ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून नाहीच काय तर मीठ मीठ घ्यायचं. आपण अक्षय तृतीया झालं, दसरा झालं, त्यानंतर दिवाळीचा पाडवा झाला, गुढीपाडवा झालं, ह्या दिवशी आपण मीठ अवश्य खरेदी करायचं. तुम्ही काही करा नका करू, पण मीठ हे अवश्य खरेदी करा. मीठ हे आपलं लक्ष्मीकारक आहे आणि ज्या जोही लक्ष मीठ खरेदी करतो अक्षय तृतीयेला त्याच्या घरामध्ये लक्ष्मी सहता चालत येत असते. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. अक्षय तृतीयेला आपल्याला मीठ नक्की खरेदी करायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं नाही, आप अक्षय तृतीयेला चुकूनही लग्न करायचं नाही, लग्नाची तिथी चुकूनही ठेवायची नाही. कारण की बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रभू श्रीरामांचं लग्न, प्रभू श्रीरामांचं लग्न अगोदर होतं, म्हणजे द्वितीयेला होतं, परंतु ते बाणाचं बघा आपल्याला सर्वांना माहिती आहे की दशरथ राजाने बाणाचं हे ठेवलेलं होतं, अट ठेवली होती, जो हा बाण तोडून त्याच्याशीच माझी मुलगी लग्न करेल. आणि त्याच्यामध्ये त्यांचा वेळ गेला आणि मग अक्षय तृतीया, मग त्या दिवशी तृतीया येऊन गेली, त्याच्यामध्ये वेळ गेला, बरेच जणांनी तो प्रयत्न केला, वेळ गेला आणि मग ती अक्षय तृतीया आली. अक्षय तृतीयेला तो बाण तोडला गेला आणि लगेच सीतामातेचं लग्न प्रभू श्रीरामांबरोबर झालं. म्हणून काय होतं की अक्षय तृतीयेला जर लग्न झालं तर त्यांच्या जीवनामध्ये दुःख असतात. म्हणून अक्षय तृतीयेला चुकून सुद्धा लग्न करायचं नाही. कोणाचंच लग्न, साखरपुडा ह्या गोष्टी करायच्या नाही अक्षय तृतीयेला. आपल्याला आपण म्हणतोय की ते दीर्घ पा काळ टिकणार असतं, पण ते वस्तू असतात आपल्या लाईफसाठी ते नाही. तर म्हणून आपल्याला त्या दिवशी अक्षय तृतीयेला चुकूनही लग्न, साखरपुडा, एंगेजमेंट करायची नाही. त्यानंतर दुसरं आहे, त्या दिवशी आपल्याला खोटं बोलायचं नाहीये, कधी कोणाशी खोटं बोलायचं नाही, फसवायचं नाही. जसं आपल्याला अक्षय तृतीया हे अनंत पुण्य देणारे किंवा अक्षय पुण्य देणारे आहेत, तसंच पापसुद्धा अक्षय देणारे आहे. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं, त्या दिवशी आपल्याला ते करायचं नाहीये. त्यानंतर आपण तर असं आपल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी काय आपल्याला घ्यायचं काय नाही घ्यायचं हे आपल्याला आजच्या व्हिडिओत कळालं आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.